बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वैभववाडी तालुक्यातील मानव विकास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ST buses अन्य तालुक्यात नेल्या जात आहेत. या गाड्यांच्या इतर तालुक्यात सुरू असलेल्या फेऱ्या तात्काळ थांबवा. या गाड्या वैभववाडी तालुक्यासाठीच वापरल्या जाव्यात. या गाड्यांचं वेळापत्रक सुरळीत सुरू करावं, अन्यथा विद्यार्थ्यांसहित बसस्थानकात ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांनी दिला आहे. काय म्हणाले रावराणे, पाहूयात.
आज आपल्या वैभववाडी तालुक्यातील जवळ 17 हायस्कूल आहेत आणि म्हणजे प्रत्येक गाव तिथे तीन चार शाळा या प्राथमिक विभागाच्या आहेत. परंतु आज STच्या संदर्भात जर विचारविनिमय करत असताना की या वैभववाडी तालुक्यातील गावं लांब लांब असल्याकारणानं या ठिकाणी हा तालुका मानव विकासखाली STमध्ये घेतलेला आहे. ST मानव विकासच्या 7 STया ह्या वैभववाडी तालुक्यासाठी दिलेल्या असून त्यांचा उपयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी होत नाही. शासनाचं धोरण मुलींसाठी मोफत पास किंवा शाळा तिथे पोच पास अशा प्रकारची योजना असताना या पद्धतीने STच्या अधिकाऱ्यांनी या वैभववाडी तालुक्यावर अन्याय करायचं ठरवलेलं आहे. आणि वेळोवेळी आम्ही या मानव विकासच्या गाड्यांची मागणी केलेली आहे. जवळजवळ जांभवडीच्या टोकापासून कुर्लीच्या टोकापर्यंत काही वस्तीक असलेल्या गाड्या आहेत आणि कॉलेजला येणारी सकाळी लवकर 6 वाजता मुलं येणारी आहेत. 6 ते 7:30पर्यंत म्हणजे 8ला कॉलेज चालू, त्या ह्याच्यामध्ये अनुषंगाने पूर्ण गावाघरातून ही मुलं येत असतात. आणि नेमकं ह्या गाड्या इतर STच्या ज्या गाड्या बसेस आहेत त्याप्रमाणे ह्या गाड्या इतर रूटला पाठवून ST आपलं उत्पन्न वाढवत आहे. म्हणून ज्या उद्देशाने मानव विकासच्या गाड्या ज्या दिलेल्या आहेत त्या उद्देशाने ह्या गाड्यांचा वापर होत नाही आणि आम्हाला वेळेवर आमच्या मुलांना त्या गाड्या मिळत नाही. म्हणून आम्ही वेळोवेळी या ST डेपोची सर्व वरच्या अधिकाऱ्यांशी, कालच्या तालुका डेपो मॅनेजरशी आमचं बोलणं झालेलं आहे, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांशी STच्या बोलणं झालेलं आहे, हे निवेदनं देऊन झाले. एवढं करूनसुद्धा या ठिकाणी आम्हाला अजून रूटवर आमच्या मानव विकासच्या गाड्या जात नाही आहेत. आणि विशेषतः मानव विकासच्या गाड्या मुलं भरून झाल्यानंतर पब्लिकने बसावं असा नियम आहे. तो नियम असताना सुद्धा पब्लिकसाठी जास्त गाडी वापरली जाते. दुसरी गोष्ट, या मानव विकासच्या गाडीतून मुलींचा प्रवास जास्त असतो. शासनाच्या धोरणाप्रमाणे या गाडींवरचे जे कंडक्टर असतात ते महिला असायला पाहिजे, तेही नाही आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आमच्या मुलांचे मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी हाल होत आहेत. वेळेवर शाळेवर मुलं येत नाही आहेत. मुलांचं पहिल्या 1, 2, 3 तासाचं नुकसान होतं. कॉलेज सुटल्यानंतर साधारण 1:30 वाजल्यापासून मुलांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या बाजारात भटकंती करावी लागते आणि म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करूनसुद्धा आम्हाला या ठिकाणी ST जर दिली नाही आणि आमच्या मानव विकासच्या एसट्या या वाहतुकीसाठी आल्या नाहीत, आमच्या कॉलेजच्या दारात आल्या नाहीत, प्रत्येक शाळेच्या दारावर थांबा आहे तिथे तर त्या गेल्या नाहीत आणि तर मग आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करण्याचं आम्ही नोटीस दिलेलं आहे. याच्यामध्ये ST विभागाच्या अधिकाऱ्यांनी या 4 ते 5 दिवसात या रूटप्रमाणे आम्हाला जर गाड्या दिल्या नाही तर आम्ही सर्व मुलं 2 ते 2,500 मुलं या इथे आम्ही STच्या दरात ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि याची समज संबंधित अधिकाऱ्यांना दिली आहे. पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असतील, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना सुद्धा आम्ही निवेदन देऊन त्यांच्यासुद्धा कानावर हा विषय आम्ही घातलेला आहे आणि घालणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.